डीजीसीए कडून आता इंडिगोला कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली. भोंगळ कारभाराला इंडिगोचे सीईओ जबाबदार असल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. तर झालेल्या सर्व प्रकारावर इंडिगोकडून माफी मागण्यात आली आहे. एकशे अडतीस पैकी एकशे पस्तीस ठिकाणी विमानसेवा सुरू असल्याची माहिती इंडिगोकडून देण्यात आली आहे. विमानसेवेच्या घोळानंतर डीजीसीए कडून इंडिगोला कारणे दाखवा नोटीस. भोंगळ कारभाराला इंडिगोचे सीईओ पीटर एल्बर्स जबाबदार असल्याचा ठपका. सात डिसेंबरपर्यंत प्रवाशांचे तिकिटाचे पैसे आणि अठ्ठेचाळीस तासात प्रवाशांचं सामान परत करण्याचे आदेश. झालेल्या सर्व प्रकारावर इंडिगोकडून माफी मागण्यात आली. एकशे अडतीस पैकी एकशे पस्तीस ठिकाणी विमानसेवा सुरू झाल्याची इंडिगोची माहिती. तर इंडिगोच्या विस्कळीत सेवेचा मंत्र्यांनाही फटका बसलाय. नागपूर अधिवेशनासाठी मंत्री रेल्वे प्रवास करत दाखल झालेत, तर काही नेते सुद्धा रेल्वे प्रवास करत दाखल झालेत. भास्कर जाधव, अनिल परब यांच्यासह संजय राठोड हे सुद्धा रेल्वेनं नागपुरात पोहोचले, तर काही नेते समृद्धी महामार्गानं नागपूरमध्ये दाखल झालेत.
तर आज आम्ही विमानाची तिकीट होती बुक, पण काल आम्ही सायंकाळीच परिवारासहित नागपूरला आलो. बरेच मंत्री महोदय, माझे सहकारी हे ट्रेनमध्येच होते.
आता विमानाचे प्रॉब्लेम सगळीकडे झालेले आहेत. इंडोगा इंडी इंडिगो जे आपल्या या ठिकाणी एअरबस ज्या आहेत, विमानं रद्द झालेली आहेत आणि सगळीच संपूर्णपणे ही यंत्रणाच डिस्टर्ब झालेली आहे. त्यामुळं माझं खरं आजचं विमानाचं तिकीट होतं, मग मी काल रात्री अचानकपणे रेल्वेमध्ये बसलो. विदर्भ एक्सप्रेसने पण अनुभव चांगला आला.
तर इंडिगोची विमानसेवा विस्कळीत झाल्यानंतर स्पाइस जेटची अतिरिक्त शंभर उड्डाणांचा निर्णय आहे. हिवाळी सुट्ट्यांसाठी सर्व विमान कंपन्यांकडून वेळापत्रक जाहीर करण्यात आलं होतं. मात्र आता इंडिगोच्या गोंधळामुळे स्पाइस जेटकडून अतिरिक्त शंभर उड्डाणं करण्याचा निर्णय घेण्यात आला. एक महत्त्वाची घडामोड आहे ती म्हणजे सरकारच्या चहापानावर विरोधकांनी बहिष्कार घातलेला आहे. भास्कर जाधव यांनी ही माहिती दिली आहे. नागपूरमध्ये उद्यापासून हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. हिवाळी अधिवेशन वादळी ठरणार आहे. अकरा विधेयकांमुळे विधिमंडळाचं हे हिवाळी अधिवेशन गाजणार असं दिसतंय. चहापानाच्या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद होणार आहे.
हिवाळी अधिवेशन वादळी ठरणार. अधिवेशनात शेतकरी प्रश्न केंद्रस्थानी राहण्याची शक्यता. शेतकरी कर्जमाफी, तपोवनमधील वृक्षतोड, पार्थ पवार यांच्या भूखंड प्रकरणावरून विरोधक सरकारला घेरण्याची शक्यता. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरण, कायदा सुव्यवस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा घोळ यावरही विरोधक आक्रमक होण्याची शक्यता.
दोन्ही सभागृहांना सध्या विरोधी पक्षनेता नाही, अशी अभूतपूर्व परिस्थिती अलीकडच्या काळात प्रथमच निर्माण. Vidhansabha विरोधी पक्षनेते पदासाठी भास्कर जाधव तर विधान परिषदेसाठी सतेज पाटील यांचं नाव विरोधकांकडून निश्चित. आणि विधान परिषदेचे सभापती मान्यता देणार का याकडेही लक्ष. शेतकरी कर्जमाफीसाठी तीस जूनची मुदत जाहीर, पण या निर्णयावर विरोधक समाधानी नाहीत. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत मिळण्यास झालेल्या विलंबावरून विरोधक सरकारला जाब विचारणार.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे वरिष्ठ नेते भास्कर जाधव सर आपल्या सोबत आहे. उद्यापासून हिवाळी अधिवेशन आहे, नागपुरात गारठा वाढलेला आहे, तेवढंच राजकीय वातावरण सुद्धा तापणार. काय मुद्दे आहे विरोधकांकडे?
असं आहे की विरोधकांच्याकडे मुद्दे खूप आहेत, परंतु ह्या विरोधकांच्या मुद्द्यांना सामना करणारे करण्याची सरकारची तयारी नाही. हे अधिवेशन जनतेला न्याय देण्याकरता नाही.
सर, परंपरेनुसार आजच्या चहापानावर बहिष्कार घातला जाईल विरोधकांकडनं?
असं आहे की विरोधकांच्या चहा पाण्यामध्ये एक पूर्वी सभ्यता होती, सज्जनता होती. विरोधी पक्षाकडे चर्चा करणं म्हणजे चहापान करणं, परंतु आता ती सभ्यता सरकारकडे राहिलेली नाही. एक फार्स म्हणून बोलवायचं आणि आले तरी ठीक नाही तरी ठीक, त्यामुळं त्या चहापानाला जाण्यात काय अर्थ नाही.
जाणार नाही, आजही बहिष्कार असणार.
आजही बहिष्कार. विरोधी पक्ष नेतेपद दोन्हीही सभागृहाची नेमणूक केलेली नाही, याचा अर्थ संख्येनं जरी सरकार मोठ्या प्रमाणात असलं तरी विरोधी पक्षाच्या भडीमाराला किंवा विरोधी पक्षाचं उत्तर देण्याचं नैतिक धाडस सरकारकडे नसल्यामुळं ते विरोधी पक्ष नेतेपदाची नेमणूक करत नाहीत.
कॅमेरामॅन सचिन सयामसह Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.